नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज मी आषाढी एकादशीनिमित्त तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त असे उपवासाचे लाडू आणि झटपटी आहे आणि खूप सोपे आहेत. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई घेतली आहे. ज्या भांड्यात तुम्ही लाडू करणार आहात त्यामध्ये आपण एक वाटी खोबरं आणि एक वाटी खारका वाटून घेतलेल्या आहेत. त्या मी यामध्ये 2 वाट्या घेतल्या आहेत. आता ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही आणि कितीही घालू शकता. मी इथे मोठे 2 चमचे भरून घातले असतील. त्याचसोबत आपण इथे अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. तसंच ह्यामध्ये गूळ किंवा साखर, मी इथे गूळ घातलेला आहे. खारका गोड असतात म्हणून गूळ कमीच घालायचा आहे, तरी मी इथे अर्धी वाटी गूळ घातलेला असेल. तर अर्धी वाटी गूळ आणि खारीक खोबऱ्याचे मिश्रण आणि ड्रायफ्रूट्स सर्व एकजीव होईपर्यंत हाताने असे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता आपण ह्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. गूळ अगोदर ह्यासाठी मिक्स करायचा आहे की नंतर आपल्याला तुपाचा अंदाजा लागेल. तर इथे मी 2 मोठे चमचे भरून तूप घातलं असेल. आता तूपसुद्धा गुळासोबत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव होईपर्यंत. नंतर मिक्स करून झाल्यानंतर मंडळी आपण ही कढई गॅसवर ठेवायची आहे आणि फक्त एखाद मिनिट गॅसवर ठेवल्यानंतर एखाद मिनिट फक्त गरम करायचं आहे, जेणेकरून तूप आणि गूळ गरम झाला पाहिजे इतपतच गरम करायचं आहे. सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून लाडूचे मिश्रण जळणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान असं मस्त ते मिश्रण दिसत आहे. तुम्ही हे असंही खाऊ शकता किंवा ह्याची खीरसुद्धा करून तुम्ही खाऊ शकता. खूप छान अशी अप्रतिम लागते. पण जर तुम्हाला खीर करायची असेल तर तुम्ही यामध्ये गुळाऐवजी साखर घालायची आहे. आता आपण बघूया की मिश्रण आपलं लाडू करण्या इतपत गरम झालं आहे का. हे पहा मंडळी, जर असं घट्ट लाडवासारखं गोळा तयार होत असेल तर समजायचं आपलं मिश्रण तयार आहे. आता कढई खाली घ्यायची आहे आणि गरमागरम लाडू बांधून घ्यायचे आहे. जास्त गरम नसते, हाताला सुद्धा चटके बसत नाही इतपत ते गरम असते. इतकं छान असं त्या लाडू बांधला जातो, तुम्ही बघू शकता मंडळी. हे पहा, छान मस्त असा लाडू तयार झालेला आहे. हे पहा, तुम्ही जवळून सुद्धा बघून घ्या किती छान असा मस्त लाडू तयार झाला आहे. हे पहा, आता आपण लाडू ताटात ठेवून घेऊया आणि बाकीचे उरलेले लाडूसुद्धा आपण वळून घेऊयात. मोजून ह्याचे 7 ते 8 लाडू होतात. जास्त केलेले नाही आहेत, एका दिवसापुरतेच हवेत म्हणून जास्त केले नाही. तर मंडळी, आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर ह्या आषाढी एकादशीला तुम्ही हे लाडू नक्कीच बनवा आणि कमेंट करून नक्कीच कळवा. तर मंडळी, तुम्हाला जर माझी लाडूची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. पुन्हा एकदा मंडळी, तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. रामकृष्ण हरी माऊली.